हॅलो मित्रांनो, मी Yogesh Pawar. आज आपल्याला काहीतरी नवीन लोकेशन दाखवायचे आहे. आज बरेच दिवसांनी पाऊस उघडला आहे, तर चला तर मग तुम्हाला मी लोकेशन दाखवतो. मासे आहेत, खेकडा आहेत. हा आहे नवागावचा धरण. पहा किती सुंदर एकदम. तर आपल्या आलोय मेन लोकेशन पर्यंत. ही मोठी दगड नवागावची फेमस दगड होती ही पहिला. कायम बसाय उठाय म्हणजे हे दगडीशिवाय कोणी बस नाही. पक्की भारी आता बसायची सोय होती. हा धरण नसता त्याचे पुढं हनुनच रस्ता होता सापुतारा जायचा. असं आम्ही चालतच आठून खालून लगभग 150-200 फूट खाला असा आहे उताराच आहे. तिथून उतरून असा फिरून तिथं ती शाळा दिसत आहे ना, ती फादर ते शाळेपासून आम्ही निघून म्हणजे जायचा मेन रस्ता हाच होता, पण आता धरण झाल्यावर इकडून फिरून जायला लागत आहे. तो मेन रस्ता पण तिकडून असा फिरून असा सापुतारामध्ये जायला लागत आहे. पहा कसा त्याचा सीन. खूप जंगल होता इथं. धरण झाला तर अख्खा तोडून त्याचा सत्यानाश. सीन पहा, लोकेशन पहा कशी दिसत आहे, है ना, एकदम फर्स्ट क्लास. सांडावा त्याचा ते कोपऱ्याला आहे, तिकडून असा फिरून आहे सांडा, तिथून पाणी जातो. खूप लांब दर आहे, जवळपास 150 फूट खोल मध्ये पाणी आहे, 150 फूट. मासे आहेत, खेकडा आहेत, धरायची सोय नाही, जे जमत आहे ती जाळा बिळा टाकत आहे माशी साठी. पण आहे ना फर्स्ट क्लास सीन. हो तिकडून मेन रस्ता आहे आपला नवागावला यायचा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.